Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे, सर्वांनाच माहीत झालेलं आहे, नीट नाही होणार. आता त्याच्या पुढचे काय प्रोसेस आहे, आपल्याला काय काय प्रोसेस करायची आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल मला क्लिअर करायचं आहे, 2024साठी MBBS गव्हर्नमेंटचा Safe Score काय राहील ॲज वेल ॲज प्रायव्हेटसाठी Safe Score काय राहील, आता ते आपण डिस्कस करणार आहोत. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, खूप विद्यार्थी बोलत होते सर डिफेन्सचा कट ऑफ शेअर करा, तर डिफेन्सचा आपण 2023चा कट ऑफ पाहू. ओव्हरऑल MBBS government आणि MBBS प्रायव्हेटचा डिफेन्स आणि ऑल कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत आणि Safe Score काय येऊ शकतो 2024चा एक्सपेक्टेड Safe Score बरं का, आत्ता सांगतोय मी, कन्फर्म नाही आहे, कन्फर्म मी तुम्हाला SML नंतर करेल देईन कन्फर्मेशन. पण तुम्ही जस्ट कमेंटमध्ये खूप जण विचारत आहेत, खूप पॅरेंट्स आणि विद्यार्थी टेन्शनमध्ये आहेत. जस्ट तुम्हाला रिलीफ देतो मी, होप्स नाही देत, रिलीफ देतो मी की तिथपर्यंत कट ऑफ हा राहू शकतो, तिथपर्यंत हा कट ऑफ राहू शकतो. आणि त्याच्या खालच्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, ते विद्यार्थी काय करू शकतात ते देखील मी तुम्हाला सांगेल. ओके, आलं लक्षात. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत MBBS साठी किती कॉलेज आहेत, MBBSच्या सीट्स किती आहेत, गव्हर्नमेंटसाठी किती कॉलेजची फीस आहे, प्रायव्हेटसाठी किती कॉलेजची फीस आहे. त्यानंतर 2024ची काउन्सिलिंग कधी सुरू होईल आणि 2024चा चौथ्या वेळेस कधी रिझल्ट लागणार आहे, कोणत्या तारखेला रिझल्ट लागणार आहे, हे ओव्हरऑल आपण सर्व डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, MBBS government आणि प्रायव्हेटचा डिफेन्सचा कट ऑफ पाहणार आहोत आपण आणि Safe Score काय आहे 2024 साठी ते देखील पाहणार आहोत. ओके, त्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेजची आणि प्रायव्हेट कॉलेजची फीस पाहणार आहोत. त्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेजला किती सीट्स आहेत ते देखील पाहणार आहोत आणि कॉलेज किती आहेत ते देखील पाहणार आहोत आणि काउन्सिलिंग कधी सुरू होईल आणि नीटचा रिझल्ट चौथी वेळेस कधी लागणार आहे, हे सर्व ओव्हरऑल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आत्ता सांगतो, ठीक आहे. त्यानंतर फर्स्ट ऑफ ऑल आताच क्लिअर करतो तुम्हाला. फर्स्ट ऑफ ऑल MBBS गव्हर्नमेंटसाठी colleges आहेत 33. किती गव्हर्नमेंटसाठी कॉलेजेस आहेत 33. 4 गव्हर्नमेंटचे कॉलेज यावर्षी नव्याने येऊ शकतात. आता खूप जण म्हणत आहेत सर 10-14चा प्रपोजल गेलेला आहे, त्यामध्ये 10 कॉलेज आहेत. काही आता सांगतो तुम्हाला, व्हेरिफिकेशन व्हायला वेळ लागतो. 2 कॉलेजचा GR मंजूर झालेला आहे, GR आलेला आहे, आणखी 2 कॉलेज येतील. आता ते केव्हा येतील नाही कन्फर्मेशन देऊ शकत, पण एक्झॅक्टली 4 तर कॉलेज 2024ला येणार, 4 तर कॉलेज 2024ला येणार. जर जास्त आले तर चांगलंच आहे, पण 4 तर कन्फर्म धरून चला. दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला नव्याने कॉलेज येतील, आताच क्लिअर करतो तुम्हाला. ओके, ठीक आहे, पहिल्या राऊंडला नाही येणार, त्यामुळे 4 तर नवीन कॉलेज येतील गव्हर्नमेंटसाठी, हे डिसाईड करा. ओके, म्हणजे सेफ झोनमध्ये आता जरा 33 कॉलेज आहेत, ठीक आहे. त्यानंतर डिफेन्स कट ऑफ 2023. आता डिफेन्सचा 2023चा कट ऑफ आपण अगोदर पाहणार आहोत. त्यानंतर Safe Score काय आहे 2024 साठी ते देखील पाहणार आहोत. आताच क्लिअर करतो, 2023च्या काउन्सिलिंगला डिफेन्ससाठी फक्त आणि फक्त 31 कॉलेज पार्टिसिपेट होते. 31 कॉलेज. अगोदर किती कॉलेज होते? 33 कॉलेज होते. 33 पैकी 31 कॉलेजच पार्टिसिपेट होते. क्लिअर सांगतो तुम्हाला मी डिफेन्ससाठी. ओके, आता आपण डिस्कस करू वन बाय वन. ठीक आहे. सो गाईज, पहिल्यांदा आपण डिफेन्स वनचा कट ऑफ पाहू आणि सेफ स्कोर पाहू. डिफेन्स वनचा cut off, safe cut off काय आणि सेफ स्कोर काय. ओके, आता पहिल्यांदा पाहू मुलांचा कट ऑफ, जनरल मुलांचा कट ऑफ. सीट किती आहेत? सीट किती होत्या गेल्या वर्षी? 30 सीट होत्या. 30 सीट्स होत्या. किती? 30 सीट्स होत्या. शेवटचं जे कॉलेज होतं लागणारं तिसऱ्या राऊंडचं, शेवटच्या राऊंडचं, त्याचा स्कोर आहे 529. गेल्या वर्षी 529 D1चा मुलगा होता, D1चा मुलगा लागला होता. आणि त्या ठिकाणी दोन कॉलेज होते. दोन कॉलेज कोणते होते? एक रत्नागिरीला लागलेला आहे आणि एक सिंधुदुर्गला लागलेला आहे. 529 वाला विद्यार्थी किती? रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचं कॉलेज होतं गव्हर्नमेंटचं. ओके, आता 2024चा एक्सपेक्टेड सेफ स्कोर काय राहू शकतो D1च्या मुलांसाठी? तर एक साधारणतः 565 ते 568. किती? 565 ते 568 हा कट ऑफ राहू शकतो सेफ स्कोर तुम्हाला. याच्या खाली देखील येऊ शकतो, पण मी कन्फर्मेशन नाही देणार जोपर्यंत तुमची SML येत नाही तोपर्यंत. ओके, लक्षात. आता मुलींचा कट ऑफ पाहू आपण. सीट्स किती आहेत मुलींसाठी? सीट्स किती होत्या मुलींसाठी? 26. D1च्या मुलींच्या सीट्स होत्या 26. कट ऑफ गेला होता 528 आणि ते कॉलेज होतं नंदुरबारचं. किती? नंदुरबारचं कॉलेज होतं. म्हणजे 2024 साठी सेफ स्कोर काय आहे एक्सपेक्टेड? 563 ते 566. 563 ते 566. याच्या खाली देखील येऊ शकतो, पण इथपर्यंत जर राहिला तर तुम्हाला 100% शेवटपर्यंत सीट भेटू शकते. आताच क्लिअर करतो. ओके, त्यानंतर डिफेन्स 2चं पाहू आपण. डिफेन्स 2चं, डिफेन्स 2, डिफेन्स 1 क्लिअर केलं, आता डिफेन्स 2चं क्लिअर करू. हा आहे MBBS गव्हर्नमेंटसाठी. ओके, जनरल पहिलं मुलांचा कट ऑफ पाहू. डिफेन्स 2 साठी सीट आहेत मुलांच्या 20 होत्या, सीट होत्या 20. त्यामध्ये 504 हा शेवटचा विद्यार्थी आहे, मुलगा आहे. आणि ते कॉलेज होतं परभणीचं, परभणीचं GMC college होतं. 504 लागला. सेफ स्कोर काय आहे D2च्या मुलांसाठी? D2च्या मुलांसाठी सेफ स्कोर काय आहे? 539 ते 547. 539 ते 547 D2च्या मुलांचा सेफ स्कोर काय राहील. ओके, त्यानंतर वुमनचा, मुलींचा कट ऑफ पाहू आपण. मुलींसाठी सीट किती होत्या? 7. मुलींसाठी सीट किती होत्या? 7 सीट होत्या, 7 D2 साठी बरं का. एक साधारणतः 492 त्यांची शेवटची मुलगी आहे त्या कट ऑफ D2 मध्ये 492. ते होतं रत्नागिरीचं कॉलेज, रत्नागिरीचं कॉलेज. आणि सेफ एक्सपेक्टेड स्कोर काय राहू शकतो D2च्या मुलींना? एक साधारणतः 543 ते 549, 543 ते 549 इथपर्यंत तुमचा स्कोर असेल किंवा याच्यापेक्षा खाली देखील असला तरी तुम्हाला वेट करावं लागेल, पण याच्यावरही जर असेल तुमचा स्कोर तर तुम्ही लागून जाताल. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. डिफेन्स 3, डिफेन्स 3 पाहू आपण. डिफेन्स 3, डिफेन्स 3चा मुलांचा कट ऑफ पाहू आपण. मुलांना सीट होत्या 18. डिफेन्स 3 मुलांना सीट होत्या 18, 519 कट ऑफ होता. 519 कट ऑफ होता 2023चा. यवतमाळ कॉलेज होतं आणि सेफ स्कोर राहील त्यांच्यासाठी 557 ते 563, 557 ते 563. आलं लक्षात? आता मुलींचा कट ऑफ पाहू. D3, D3च्या मुलींचा कट ऑफ पाहू. सीट होत्या 19, सॉरी सीट होत्या 9, सीट होत्या 9 आणि कट ऑफ होता 539, 539 आणि कॉलेज होतं नंदुरबारचं. सेफ स्कोर, एक्सपेक्टेड स्कोर काय येऊ शकतो या ठिकाणी? 575 ते 581 हा सेफ स्कोर, एक्सपेक्टेड स्कोर येऊ शकतो 2024ला गव्हर्नमेंट MBBS साठी डिफेन्स 3च्या मुलींचा. आलं लक्षात? डिफेन्स 3चं तुम्हाला सर्व क्लिअर केलेलं आहे. आता मेन टॉपिकवरती होता, आता हा देखील मेनच होता पण मोस्ट ऑफ इम्पॉर्टंट आहे. आता मेन टॉपिक काय आहे? गव्हर्नमेंट MBBSचा 2024चा सेफ स्कोर काय आहे. अगोदर 23चा पाहू, त्यानंतर 24चा सेफ स्कोर सांगेल तुम्हाला. ओके, कॅटेगरी वाईज. ठीक आहे. आता आपण काय पाहणार आहोत आपण MBBS गव्हर्नमेंटचा 2024 साठी सेफ स्कोर काय आहे आताच क्लिअर करतो. आता एक पहिल्यांदा अगोदर क्लिअर करतो तुम्हाला कॉलेजची फीस. कॉलेजची फीस, गव्हर्नमेंट कॉलेजची फीस किती आहे ओपनसाठी, बरं कॅटेगरी वाईज कमी असते पण ओपनची फीस सांगणार तुम्हाला मी. साधारणतः 1,30,000, 1,30,000 ते 1,50,000च्या आत कॉलेजची फीस आहे गव्हर्नमेंटची. 1,30,000 ते 1,50,000च्या आत गव्हर्नमेंटच्या कॉलेजची फीस आहे गव्हर्नमेंट वाईज. आलं लक्षात? गव्हर्नमेंटचे कॉलेज किती आहे? 33. गव्हर्नमेंटचे कॉलेज किती आहे? 33. समजलं तुम्हाला फीस किती आहे, सीट्स किती आहेत. आता आपण कट ऑफ पाहू. ओके, आता कॅटेगरी वाईज मी 2023चा अगोदर कट ऑफ शेअर करतो तुम्हाला आणि त्यानंतर सेफ स्कोर काय राहू शकतो ते सांगेल तुम्हाला. ठीक आहे, पहिल्यांदा 2023चा आपण 2023चा कट ऑफ पाहू आपण. ओपनसाठी 584 होता, SC साठी 481, ST 351, VJ 526, NT 1 499, NT 2 565, NT 3 579, OBC 579, EWS 584. आता SEBC यावर्षी आलेला आहे तर या ठिकाणी नाहीये. आलं लक्षात? हा होता 2023चा कट ऑफ. आता ओव्हरऑल कट ऑफ आहे, मुलांचा मुलींचा वेगळा कट ऑफ मी तुम्हाला नंतर शेअर करेल, तुम्हाला पाठवलेला आहे, समजून सांगितलेला आहे. जस्ट मी तुम्हाला कॅज्युअली ओपनली कट ऑफ सांगत आहे. ओके, आता सेफ स्कोर पाहू. 2024चा सेफ स्कोर काय राहील, त्या स्कोर अंडर जर तुम्ही राहताल तर तुम्हाला 100% भेटेल. त्याच्या खालचे देखील विद्यार्थी वेट करू शकतात, पण मी तुम्हाला कन्फर्मेशन नाही देऊ शकणार. आणि जो कट ऑफ मी सांगणार आहे तो एक्सपेक्टेड आहे, कन्फर्म नाहीये. तुम्हाला कन्फर्मेशन ज्यावेळेस महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन येईल, SML येईल, त्यानंतर तुम्हाला देईल. आता सांगतो तुम्हाला. ओके, एक साधारणतः ओपनसाठी 600 ते 610 ते 618च्या जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी 100% वेट करावं. याच्या वरचे विद्यार्थी तर लागूनच जातील, पण या अंडर विद्यार्थी असतील तर वेट करा पहिल्या राऊंडच्या SMLचा, म्हणजे पहिल्या राऊंडच्या कट ऑफचा. ओके, पहिल्या राऊंडचा कट ऑफचा आता सांगतो तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंटसाठी 515 ते 519 ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत, ज्याच्या आत मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी वेट करायचा आहे, आता सांगतो तुम्हाला. ओके, गव्हर्नमेंटसाठी, MBBS गव्हर्नमेंटसाठी बोलायला मी. त्यानंतर ST 390 ते 397 Safe Score राहिला, 390 ते 397 Safe Score 2024 साठी. त्यानंतर VJ 562, NT1 543 ते 548, NT2 597, NT3 600 ते 608, 600 ते 608, OBC 608 ते 614, 608 ते 614, EWS 609 ते 615, EWS 609 ते 615 आणि SEBC 610 ते 617. हा गव्हर्नमेंटसाठी Safe Score राहील. आताच क्लिअर होतो, हा स्कोर मी सांगितलेला आहे, असं समजू नका की तुम्हाला भेटूनच जाईल. सिच्युएशन वाईज कट ऑफ खालीवरी राहू शकतो, सिच्युएशन वाईज जी ती सिच्युएशनमध्ये ते कट ऑफ खालीवरी राहतो, त्यामुळे जस्ट तो तुम्ही याच्यामध्ये असतात तर जस्ट रिलीफसाठी सेफ झोनमध्ये राहताल तुम्ही. ओके, होप्स वगैरे ठेवू शकतात, काय अडचण नाहीये, पहिल्या राऊंडपर्यंतच ठेवा. पहिल्या राऊंडला SML आली आपली, SML आली रजिस्ट्रेशन नंतर आणि पहिल्या राऊंडचा कट ऑफ आला, त्यानंतर मी तुम्हाला क्लिअरली सांगेल की तुम्हाला वेट करायचं आहे की तुम्ही प्रायव्हेटला जायचं आहे. आत्ताच क्लिअर करतो, ठीक आहे. त्यानंतर समजलं गव्हर्नमेंटचा Safe Score काय आहे. आता MBBS private safe score पाहणार आहोत 2024 साठी. फर्स्ट ऑफ ऑल अगोदरच क्लिअर करतो, कॉलेजची फीस प्रायव्हेटच्या कॉलेजची फीस एक साधारणतः 7 लाखापासून सुरू आहे, 14 लाखाच्या आत आहे, 7 ते 14 लाखाच्या आत आहे. कॉलेजेस आहेत 21, टोटल कॉलेजेस आहेत 22, पण पालघरचं मी धरणार नाहीये, कारण की त्या कॉलेजची फीस 16 ते 18 लाख आहे आणि त्याला कॅटेगरीचा बेनिफिट नाहीये, त्याच्यामुळे मी ते धरणार नाही. त्या ठिकाणी 150 सीट्स आहेत. ओके, आता या ठिकाणी 21 कॉलेज आहेत आणि टोटल सीट्स किती आहेत? 3020, टोटल 3020 आहेत. आता या ठिकाणी 3 प्रायव्हेटचं 3 कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे आणि माझ्या मते एक साधारणतः 2 कॉलेज येऊ शकतात, 2 कॉलेजला परमिशन भेटू शकते, एक साधारणतः दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडपर्यंत भेटू शकते. आणखी ह्याचं काय JRचं वगैरे आलं नाहीये, पण 2 जर कॉलेज आले तर कट ऑफ चांगलाच राहील आणि विद्यार्थ्यांना देखील MBBS भेटेल महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेटसाठी. आता आपण प्रायव्हेट फर्स्ट ऑफ ऑल आता क्लिअर करतो गाईज, आताच क्लिअर करतो तुम्हाला. सेमी सेमी गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेज. ठीक, काय म्हणतोय तुम्हाला? सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेज. एक सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेज, सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेज. आताच क्लिअर करतो तुम्हाला, कारण की खूप विद्यार्थी म्हणत आहेत सेमी गव्हर्नमेंट भेटेल का? गाईज, सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेज आहेत. आताच क्लिअर करतो तुम्हाला. ठीक आहे, तुम्हाला सारखं सारखं का सांगत आहे माहिती आहे का? सारखं सारखं तेच विचारत आहे त्यांनी आणि मी देखील टाईप करत आहे तेच. त्यामुळे सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ आपण आता पाहणार आहोत. ओके, Safe Score देखील पाहणार आहोत आणि 2023चा कट ऑफ देखील पाहणार आहोत. ठीक आहे, फर्स्ट ऑफ ऑल ओपनसाठी 2023चा कट ऑफ पाहू आपण. 2023चा ओपनसाठी 525 होता, SC साठी 464, त्यानंतर ST साठी 333, VJ साठी 506, NT1 साठी 474, NT2 साठी 525, NT3 साठी 525, OBC साठी 524, EWS ला सीट नसते, फक्त कॅटेगरीचा तुम्हाला बेनिफिट भेटेल या ठिकाणी. आलं लक्षात? आता Safe Score पाहू 2024 साठी काय राहू शकतो. ओके गाईज, ओपनसाठी 560 ते 568 प्रायव्हेट, हा MBBS private 2024 साठी Safe Score सांगत आहे तुम्हाला मी, 560 ते 568. ओके, SC 498 ते 507, ST 368 ते 375, VJ 445 ते 449, NT1 518 ते 523, NT2 559 ते 567, NT3 570 ते 574, 74 आणि OBC 557 ते 563. हा 2024 साठी प्रायव्हेट MBBSचा Safe Score राहू शकतो. आलं लक्षात? हा Safe Score मी तुम्हाला सांगितलेला आहे. ह्याच्या खालचे देखील विद्यार्थी वेट करू शकतात, पण केव्हापर्यंत? ज्यावेळेस महाराष्ट्राच्या पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागेल, पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागेल त्यानंतर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही वेट करायचं आहे का नाही. या खालचे विद्यार्थी किंवा यावरचे विद्यार्थी असू शकतील. खूप काउन्सिलरनं सांगितलेलं आहे युट्यूबला पण की कट ऑफ 40 50 असं नाही, डायरेक्टली 50 80 90 मार्कांनी वाढेल, एवढा कट ऑफ नाही वाढणार. आताच क्लिअर होतो. जोपर्यंत पहिला राऊंड होत नाही, तुमची महाराष्ट्राची SML येत नाही, एक नंबर, आणि दोन नंबर, जोपर्यंत तुमचा पहिला राऊंड लागत नाही MBBSचा तोपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याने डिसिजन घ्यायचा नाही की तुम्हाला सीट भेटेल न भेटेल. मी देखील सांगत असेल भेटेल किंवा न भेटेल तरी विश्वास ठेवू नका आणि दुसऱ्यावरतीही विश्वास ठेवू नका. तुम्ही रजिस्ट्रेशन करा आणि त्यानंतर तुमची SML उद्या, त्यानंतर समजेल आपल्याला की तुम्ही सेफ झोनमध्ये आहात का नाही. तोपर्यंत कोणीही काही डिसिजन घ्यायचं नाही. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? MBBS total सांगितलेलं आहे. आता आपण काय पाहणार आहोत, 2024चा चौथ्या वेळेस परत रिझल्ट लागणार आहे, फोर्थ टाइम रिझल्ट लागणार आहे, फोर्थ टाइम. आलं लक्षात? फोर्थ टाइम रिझल्ट लागणार आहे परत 2024चा रिझल्ट फोर्थ टाइम लागणार आहे. तो कधी लागणार आहे तो पाहू आपण. काउन्सिलिंगच्या डेट्स काय आहेत ते देखील पाहू आपण. ओके, फर्स्ट गाईज, नीट कॅन्सल झालेली आहे, नीट नाही होणार, सर्वांना माहित आहे.
आता नीटचा रिझल्ट 25 जुलै ते 26 जुलैपर्यंत लागेल. किती? 25 जुलै ते 26 जुलैपर्यंत नीटचा रिझल्ट हा परत रिपब्लिश होईल, चौथी वेळेस आणि शेवटची वेळेस, आणि ते पण ग्रेस मार्क मायनस करून ॲटमच्या क्वेश्चनचे. ओके, त्यानंतर ऑल इंडियाची काउन्सिलिंग कधी सुरू होऊ शकते? 26 ते 28 जुलैच्या दरम्यान. 26 ते 28 जुलैच्या दरम्यान आपली ऑल इंडियाची काउन्सिलिंग सुरू होऊ शकते MBBS BDS साठी, AIIMS as well as. Okay, त्यानंतर ओके, काय अडचण वगैरे असेल किंवा स्कोर वगैरे पाहिजे असेल तुम्हाला तर मॅसेजमध्ये कमेंटमध्ये काय करायचं, तुमची कॅटेगरी टाका, मेल फिमेल टाका, तुमचा स्कोर टाका. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल तुम्ही सेफ आहात की वेट करायचं आहे की तुम्हाला पुढे जायचं आहे, तुम्हाला सेफ स्कोरसाठी. आता लक्षात, SMS तर चेंज होऊन येणारच आहे. त्यामुळे जर विद्यार्थ्यांना इन्फॉर्मेशन, जर तुम्हाला MBBS साठी सेफ स्कोर पाहिजे असेल, गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल, डिफेन्स असेल, काही असेल किंवा हिल एरिया असेल, तर कमेंटमध्ये टाईप करायचं आहे तुम्हाला तुमचा स्कोर काय आहे, कॅटेगरी काय आहे, मेल फिमेल, आणि त्यानंतर मी तुम्हाला रिप्लाय देईलच. आता आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस उचलण्यात नाही आला किंवा बिझी येत असेल, असं काही झालं तर तुम्ही मला दुसऱ्या नंबरवरती कॉल करा ऑफिसच्या, तो देखील बिझी येत असेल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला वेळ भेटल्यावर कॉल करेल. टेन्शन घेऊ नका. आपल्या काउन्सिलिंगला आणखी 2 ते 3 दिवस आहेत, तर तुम्हाला जी काही क्युरीज वगैरे असेल तुम्ही विचारा, त्याचे कुठलेही चार्जेस मी घेत नाही आहे. तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, तुमचं जोपर्यंत सॅटिस्फॅक्शन नाही होणार तोपर्यंत मला तुम्ही 100% विचारा आणि त्यानंतरच तुम्ही कॉल करा, म्हणजे त्यानंतरच तुम्ही कॉल ठेवा. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.